एकोणीसशे एक्क्याण्णव मी माझ्या आयुष्यातलं पहिलं भाषण काही चौकात केलेलं होतं आणि तेव्हा मी तिचा शब्द दिलेला होता हे आम्ही राजकारणात नव्हतो मी स्वतः तर फारसा नव्हतोच संजीव राजे तर फार लहान होते एकोणीसशे एक्क्याण्णव ला तुमच्या सगळ्यांचा कोणाचा जन्मही नसेल आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला फलटण तालुक्यातलं गेले पंचवीस तीस वर्षाचं राजकारण पटत नव्हतं बाहेर राहून का मी बघत होतो तिथं कुठेतरी विकास आणि सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानला जात नव्हता सत्ता ही केंद्रबिंदू मानली जात होती आणि सत्ता आपल्याला कशी मिळेल यासाठी हे सगळं कार्यकर्त्यांच्यात भांडणं गावागावात भांडणं मारामाऱ्या भांडणं त्या काळात मला आठवत आहे की एखादी मारामारी एखाद्या गावात झाली आणि प्रत्येक गावात रोज काहीतरी होत होतं बाळासाहेब तुम्हाला आठवत असतं बघा तुमच्या स्वतःच्या गावात किती वेळा बंगाची तुमची भांडणं झाली ते मला माहिती सांगायचं जातपर्यंत एक आपण पडलो राजकारणात हे चाललेलं थांबवण्यासाठी आवश्यक पडलो कुठल्याही व्यक्तीला विरोध करण्यासाठी मी पडलेलो हे का झालं आणि कसं झालं हे बोलण्याचाही काही अर्थ झाला नाही ती लोकं होती नव्हती गेली ती पिढी गेली तुमच्यातली ती पिढी गेली तेव्हाही कोणीतरी लोकांनी इकडची बाजू घेतली तिकडची बाजू घेतली भांडणं झाली इथपर्यंत परिस्थिती होती मला आठवत आहे की या दोन गटात तीन गटात नातं विसरून लोक एकमेकाच्या भावकीच्या लग्नाला जात नव्हती ही परिस्थिती त्या काळात विश्वास ठेवा जर ठेवणं हे सगळं आपण गेलं एक संस्कृती आणली शांतता आणली विकास तर केला हे सगळेजण कार्यकर्ते बोलले पाणी तर आणलंच तो विषय असा आहे की आता माझ्या समोर प्रश्न असा आहे की मी तर थकलो थकलो तर नाहीच आहे पायाचं दुखणं आहे काय आहे क्रिकेट खेळताना विसाव्या वर्षी लागलेली दुखडी आज सत्याहत्तर वर्षी कुठेतरी त्रास देणारच पण तो डोकं चालतंय त्याला काय करणार डोकं जोपर्यंत आहे तो मी नका काळजी करू बसून संपवीन अरे घा तो काही विषय नाही हे केलं हे सांभाळायचं कुवत कुठल्या कार्यकर्त्यात इथल्या कुठल्या तालुक्याच्या नेतृत्वात सांगा आम्ही राजकीय वाढणं सोडून आम्हाला काही कोणाबद्दल बोलायचं नाही परंतु हे सगळं गणित जे गेलंय तालुक्याचा ज्यांनी ज्यांनी म्हणलं की झाली दोन बलके झाली नीरज देकडी नीरज देणचे लोक आहेत उरमोडी झालं नसतं तुम्हाला पाणी कुठं आलं जे खटापूरला पन्नास पॉईंट पन्नास टी एमसी पाणी कोणी दिलं मी दिलं या सगळ्या गोष्टी आपण केल्या परंतु राजकारण म्हणलं की पाणी म्हणलं की राजकारण आलं आणि आता ती काही आपल्याला करायची इच्छा नाही आपण आपला तालुका जो तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाला पात्र राहून आम्ही जे काही करू शकलो हा विश्वास तेवढा घालवू नका एवढं सांगायला मी इथं आलेलो